नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या दिवशी महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी एक नुकतीच एक योजना जी आहे ती जाहीर केलेली आहे. त्याबद्दल तुम्ही थोडंफार ऐकलं सुद्धा असेल. नेमकं काय आहे, कशा पद्धतीनं आहे, सगळं आपण त्या ठिकाणी या माध्यमातून कव्हर करणार आहोत. बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण नावाची योजना आहे जी की आजच्या या दिवसापासून त्या ठिकाणी त्याला सुरुवात झालेली आहे. मग आता यामध्ये बघा नेमक्या काय काय बाबी आहेत किंवा या योजनेचं स्वरूप नेमकं कशा प्रकारचं आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मुळातच जर आपण बघितलं तर लाडक्या बहिणीनंतर लाडक्या भावांसाठी या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी काय केलेली आहे तर ही योजना जी आहे ती सुरू केलेली आहे. आता या योजनेचं जे काही वयोमर्यादा आहे, ठीक आहे, या योजनेचं सुद्धा काय आहे तर वयोमर्यादा आहे. वयोमर्यादा काय आहे तर बघा, तुमचं वय काय पाहिजे, अठरा वर्ष, ठीक आहे, अठरा ते पस्तीस वर्ष इतकं वयोमर्यादा त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. मात्र बऱ्याच या ठिकाणी विद्यार्थ्यांची मागणी सुद्धा आहे किंवा मागणी अशी आहे की वयोमर्यादा जी आहे ती पंचेचाळीस तरी त्या ठिकाणी असली पाहिजे. ठीक आहे, किती, पस्तीस न ठेवता किती, पंचेचाळीस असली पाहिजे, जेणेकरून बरेच जण त्या ठिकाणी वेगवेगळ्या परीक्षांच्या माध्यमातून त्या ठिकाणी जॉब मिळवण्याचा प्रयत्न करतात. मात्र काही जण जे आहेत ते बेरोजगार राहिले असतील त्यांना सुद्धा काय तर या योजनेचा फायदा घेता येईल. त्यामुळं सरकारनं सुद्धा जर आपण बघितलं तर हे जी काही वयोमर्यादा आहे ती अठरा ते पंचेचाळीस अशी करायला पाहिजे, जेणेकरून सगळे काय करतील, या योजनेचा लाभ घेतील. जसं आपण बघितलं की लाडकी बहीण योजना जी आहे त्यामध्ये कसं आहे तर पासष्ट वर्षापर्यंत काय करू शकते तर त्या ठिकाणी ती जी आहे स्त्री ती त्या ठिकाणी त्या योजनेचा फायदा घेऊ शकते. मात्र पासष्ट जरी नसलं तरी काय किमान पंचेचाळीस वय तरी त्या ठिकाणी या योजनेचं असणं अपेक्षित आहे. मग नेमकं काय काय बाबी आहेत त्या योजनेमध्ये ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरिता पाच हजार पाचशे कोटींची तरतूद जी आहे ती या योजनेमध्ये करण्यात आलेली आहे. ठीक आहे, किती, पाच हजार पाचशे कोटी, मित्र लक्षात घ्या, खूप मोठी रक्कम आहे. पाच हजार पाचशे कोटींची तरतूद या योजनेअंतर्गत करण्यात आलेली आहे. उमेदवारांचं वय मात्र अठरा ते पस्तीस आहे. जर हे पंचेचाळीस केलं तर जे काही बरेचसे बेरोजगार तरुण आहेत त्यांना काय होईल तर याचा फायदा होईल, लक्षात घ्या. हे एक बाब महत्वाची आहे. उमेदवारांना प्रशिक्षण कालावधी दरम्यान किती, जो उमेदवार बारावी पास आहे, ठीक आहे, जो बारावी पास उमेदवार आहे त्याला प्रशिक्षण कालावधी दरम्यान किती रुपये मिळणार आहेत तर सहा हजार रुपये मिळणार आहेत. किती, सहा हजार रुपये मिळणार आहेत. आणि जो उमेदवार I T I किंवा पदविका उत्तीर्ण आहे त्याला किती मिळणार आहेत, आठ हजार मिळणार आहेत. जर तुमचं I T I झालेलं असेल किंवा तुमचं पदवीपर्यंत शिक्षण झालेलं असेल त्यांना आठ हजार रुपये सरकार त्या ठिकाणी या प्रशिक्षण कालावधी दरम्यान देणार आहे. तसेच पदव्युत्तर उत्तीर्ण असणारा जो काही उमेदवार असेल त्याच्यासाठी मात्र काय आहे, दहा हजार रुपये महिन्याला त्याला त्या ठिकाणी या दरम्यान या योजनेअंतर्गत जी काही रक्कम आहे ती दिली जाणार आहे किंवा वेतन जे आहे ते दिलं जाणार आहे. मग कार्य प्रशिक्षण कालावधी किती महिन्याचा राहील? सहा महिन्याचा असणार आहे. हा जो काही प्रशिक्षणाचा कालावधी आहे तो सहा महिने किंवा एक वर्षाचा त्या ठिकाणी असू शकतो. एक वर्षाचा सुद्धा म्हटलं जाते आणि सहा महिन्याचा सुद्धा म्हटलं जाते. थोडंसं आपण बघूयात नंतर. जी काही दोन चार दिवसामध्ये काय होऊन जाईल तर पूर्णपणे ही जी काही योजना आहे ती आपल्या समोर येऊन जाईल. मग त्यामध्ये प्रशिक्षणाचा जो काही कालावधी आहे तो आपल्याला त्या ठिकाणी कळून जाईल. मग हे जे काही तुमचं इंटर्नशिप आहे या इंटर्नशिपमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे तर ही रक्कम त्या ठिकाणी मिळणार आहे. मग आता शासकीय निमशासकीय कार्यालये, महामंडळे, विविध क्षेत्रातील प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप्स आस्थापनांनी आवश्यक मनुष्यबळाची मागणी ऑनलाईन नोंदवणे गरजेचं आहे. म्हणजे हे जे काही कार्यालय आहेत किंवा स्टार्टअप आहेत यांना जे काही मनुष्यबळाची गरज आहे त्यांनी काय करायचं आहे तर ऑनलाईन त्याचं नोंदणी करायची आहे आणि त्यानुसार हे प्रशिक्षित जे काही उमेदवार आहेत ते तिथं काय करतील, जॉबला जातील. ठीक आहे. उद्योग क्षेत्रात प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षणाद्वारे उमेदवारांना रोजगारक्षम करून उद्योगांकरिता कुशल मनुष्यबळ तयार करणारा करणारी एक योजना जी आपल्याला त्या ठिकाणी सांगता येते. प्रत्येक आर्थिक वर्षात दहा लाख प्रशिक्षण प्रशिक्षणाच्या संधी ज्या आहेत त्या उपलब्ध होणार आहेत. बघा, प्रत्येक वर्षी किती दहा लाख विद्यार्थ्यांना किंवा तरुणांना या ठिकाणी कार्य प्रशिक्षण किंवा इंटर्नशिपच्या ज्या काही संधी आहेत त्या मिळवून देण्याचा शासनाचा त्या ठिकाणी मानस आपल्याला पाहायला मिळतो. प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच पाच हजार लोकसंख्येसाठी एक असे एकूण पन्नास हजार योजना दूत सुद्धा त्या ठिकाणी सरकार काय करणार आहे तर या माध्यमातून नेमणार आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक योजना दूत, त्याचप्रमाणे शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक असे एकूण किती तर पन्नास हजार योजना दूत सुद्धा या योजनेअंतर्गत असणार आहेत. मग इच्छुक उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या हे संकेतस्थळ इथं दिलेलं आहे, त्या संकेतस्थळावर जाऊन काय करायचं आहे, ऑनलाईन अर्जाची नोंदणी करायचा आहे, तो अर्ज त्या ठिकाणी भरायचा आहे आणि त्यानुसार मग तुमचं काय केलं जाईल तर या प्रशिक्षण जे आहे ते कार्य प्रशिक्षणासाठी किंवा इंटर्नशिपसाठी तुमची निवड त्या माध्यमातून केली जाईल. ठीक आहे. तर अजून काय काय डॉक्युमेंट वगैरे लागतात ते एक्झॅक्ट त्या ठिकाणी आलेलं नाही, तर ह्या बाबी या ठिकाणी लक्षात घ्यायच्या आहेत. ओके, त्यामुळे बघा रोजगार जी काही महास्वयं नावाची जी काही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्ही काय करू शकता तर हे जे काही फॉर्म आहे तो त्या ठिकाणी भरू शकता, लक्षात घ्या. ठीक आहे, तर ही एक बाब तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. आता इकडे तुम्ही बघू शकता की आजच हे जे काही सकाळ हे वृत्तपत्र आहे त्या सकाळ या वृत्तपत्राने काय केलेलं आहे तर ही बातमी दिली आहे. बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार तर पदवीधरांना दहा हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत असं महाराष्ट्राचे काही मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे यांनी ही घोषणा जी आहे ती आजच्याच तारखेला केलेली आहे, लक्षात घ्या. तो सं जे काही लिंक आहे किंवा जी काही वेबसाईट आहे ती तुम्हाला लक्षात घ्यायची आहे, रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in ही जी काही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे महाराष्ट्र शासनाची त्यावर जाऊन तुम्हाला हा फॉर्म जो आहे तो भरायचा आहे. तर ठीक आहे, जर थांबूयात.
नवीन नवीन ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा लाभ घ्यायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, धन्यवाद. <clears throat>